sugran करते संसार सुखाचा.
वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये पुन्हा एकदा ब्रेक नंतर स्वागत. आणि आता आपल्या सोबत आहेत chef Tushaar. Hi chef.
Hi Dhanashree. Sugran मित्र मैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, आज दही काला निमित्त तुम्ही कोणती रेसिपी दाखवणार आहात आपल्या प्रेक्षकांना?
धनश्री, काय की आज मला असं वाटतं प्रत्येक घरामध्ये दूध आणि पोह्याचा नैवेद्य दाखवूनच झालेला असेल आणि मुलं खरं बघायला गेलं तर आज पूर्ण दिवस मस्तपैकी दहीहंडी एन्जॉय करणार आहेत आणि दुपारी सगळी मुलं मग आईकडे हट्ट करतात, आई पटकन काहीतरी कर, मला भूक लागली.
येस.
आणि आईला असं वाटत असतं की मुलं नक्कीच काहीतरी बाहेरनं खाऊन येणार आहेत, पण असं होत नाही.
हम्म
मुलांना आईच्याच हातचा आजच्या दिवसाला काही ना काहीतरी पदार्थ हवे असतो.
हम्म
तर मी सगळ्या स्पेशली आयांचा हा प्रश्न सोडवणार आहे, कारण आजची ही रेसिपी जी आहे ती खूप खास रेसिपी आहे, खूप पौष्टिक आहे आणि मला असं वाटतं पटकन होणारी रेसिपी आहे आणि म्हणूनच मी आज walachi khichadi ही रेसिपी तुम्हा सगळ्यांना दाखवणार आहे.
walachi khichadi, वाव, क्या बात आहे.
हो.
मला वाटतं दही काल्यानिमित्त ही रेसिपी आपल्या प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
हो.
तर वालाच्या खिचडीची आम्ही तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
walachi khichadi. साहित्य: मोड आलेले कडवे वाल एक वाटी, दोन तास भिजवलेले तांदूळ एक मोठी वाटी, नारळाचे दूध एक वाटी, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या पाच, उभा चिरलेला कांदा एक वाटी, चिंचेचा कोळ एक छोटी वाटी, वाघमारे गोडा मसाला एक चमचा, हळद पाव चमचा, मोहरी एक चमचा, जिरे दीड चमचा, लवंग चार, दालचिनी दोन, बडीसोप एक चमचा, हिंग पाव चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ.
झटपट होणारी walachi khichadi आज आपण पाहणार आहोत, ज्याचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता बघूयात ती कशी करायची. पटकनच होणार आहे, शेफने सांगितलंय ऑलरेडी.
हो, नक्कीच.
सुरुवात करूया आपण.
मला कुकर दे. तेल, बस. तांदूळ आहेत ते मी दोन तास आधी भिजवून ठेवलेले आहेत.
बासमती राईस आहे.
बासमती राईस आहे. नारळाचं दूध काढून घेतलंय.
हम्म.
आपल्याला नारळाचं दूध वापरायचं नसेल तरी देखील चालेल.
हम्म.
उभा चिरून घेतलेला कांदा आहे आणि कडवे वाल आहेत जे मी सोलून घेतलेले आहेत आणि त्याला मोड आलेले आहे.
ओके. मोड आलेले आहेत.
एक्झॅक्टली
आणि आता हल्ली असे मोड आलेले वाल वगैरे बाहेर डिरेक्टली विकत सुद्धा मिळतात, म्हणजे अगदीच प्लॅनिंग नसेल तर ऐनवेळी सुद्धा तुम्ही विकत घेऊन करू शकता.
मिळतात, पटकन होतं. हो. मोहरी पाव चमचा,
ओके.
जिरं एक चमचा, लवंग चार, दालचिनी एक दोन तुकडे, बडीशोप घेतली आहे मी एक चमचा, त्याचा एक स्वाद छान येतो.
लवंग, येस.
हिंग पाव चमचा, पाच बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत, त्याही फोडणीलाच घालायच्या आहेत सगळ्या.
सगळ्या घालायच्या.
कांदा उभा चिरलेला एक बाउल, म्हणजे साधारण एक मोठा कांदा किंवा दोन छोटे कांदे
एक मोठा कांदा, दालचिनी आणि बडीशेपचा आत्ता सुद्धा सुगंध इतका छान येतोय फोडणी केल्या केल्या.
लगेच. हो,
आपल्याकडे खरं घरी कायम बडीशेप असते, पण आपल्याला आठवत नाही की या पदार्थामध्ये आपण खरं तर घालू शकतो.
बडीशेप थोडीशी तव्यावरती परतून त्याची जर पावडर करून ठेवली तरी देखील आपण नक्कीच आपल्या कोणत्याही पदार्थामध्ये वापरू शकतो.
तर ती हो खरंय खरंय, अगदीच खरंय. म्हणजे जसं धणा जिऱ्या पावडरचा आपण प्रत्येक भाजीमध्ये उपयोग करतो, तसंच खरं तर बडीशेपचा आपण करायला हरकत नाही,
हो, नक्कीच करू शकतो आपण. आणि जेवल्यानंतर तर आपण बडीशोप खातोच, कारण पच चांगली असते, त्यामुळे नक्कीच आपण आपल्या कोणत्याही पदार्थांमध्ये जरी वापरली तरी ते उत्तम आहे.
पचनाला चांगलं असतं. खरंय खरंय.
एक बाउल साधारण मी कडवे वाल घेतलेत, जे सोलून घेतलेले आहेत आणि त्याला मोडही येऊन दिलेले आहेत.
येस,
आणि जसं तू म्हणालीस की मार्केटमध्ये इझिली हल्ली अवेलेबल असतात. पाव चमचा हळद, गोडा मसाला एक चमचा, स्पेशल आहे वाघमारे स्पेशल गोडा मसाला,
वाघमारेंचा आहे हा. त्याचा ऍक्च्युली सुगंधावरूनच लगेच कळतंय.
लगेच कळत. चिंचेचा कोळ एक वाटी,
दमून थकून आल्यावरती ऑब्व्हियसली असं काहीतरी भाजी पोळी खावी असं कदाचित नसेल वाटत, त्यामुळे हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. आणि आयडियली जनरल जशी आपण खिचडी करतो खरं तर तसंच आहे सगळं, फक्त ह्याच्यात कडव्या वालांचा उपयोग करतोय आणि नारळाच्या दुधाचा वापर करतोय आपण.
तसंच आहे. हो हो, राईस दोन तास आपण जे भिजवून घेतलेत तांदूळ ते आपण याच्यात मिक्स करूया.
येस.
मिक्स करायचं आहे पूर्ण. चवीनुसार मीठ आणि आपण नारळाचं दूध जे काढून घेतलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये मिक्स कर.
परफेक्ट. पाणी, बास. मला असं वाटतं की आज संध्याकाळसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे की खूप स्पायसी नाही, गरम मसाले आपण जास्त वापरले नाही आहेत, म्हणून आपण वाघमाऱ्यांचा गोडा मसाला वापरून ही मुद्दामून खिचडी करतोय, walachi khichadi, आणि पचायलाही हलकी आहे.
हो,
कोथिंबीर, मला झाकण दे.
नॉर्मल खिचडी शिजायला जितका वेळ लागतो साधारण तसाच तेवढाच लागेल वेळ.
पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्यात, कारण कडवे वाल आहेत त्याच्यामुळे कडवे वाल शिजायला थोडासा वेळ लागतो.
कडवे वाल आहेत. बर, ओके
सो सहा तरी किमान शिट्ट्या आपण करून घेऊया.
ओके. सहा शिट्ट्या आपल्याला या खिचडीसाठी करायच्यात, त्याच्यासाठी थोडासा एक दहा ते बारा मिनिटं वेळ लागेल. आपण तेवढ्यात छोटूसा ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran मध्ये विश्रांतीनंतर खूप खूप स्वागत. दहा ते बारा मिनिटं थांबलो होतो आणि एक सहा शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला थांबायचं होतं.
हो,
तर बघूयात तर वाफ गेली आहे का?
नक्कीच. येस, वाफ केलेली आहे. म्हणून म्हटलं की सहा ते सात शिट्ट्या केल्याच पाहिजेत, कारण वाल, कडवे वाल आपण वापरलेले आहेत.
थोडंसं ते शिजायला वेळ लागतो.
हो,
या सुगंधावरूनच एक अंदाज येतो ना की खिचडी कशी झाली असेल.
कशी झाली असेल.
आणि आता खिचडीबद्दल तर you know मला विचारायलाच नको, मी सुद्धा खिचडी दाखवली आहे आपल्या प्रेक्षकांना स्वतः करून.
<laughs>
हे खूप स्किल असतं ना, म्हणजे बासमती तो राईस जो असतो तो तुटायला नाही पाहिजे जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा.
तुटता कामा नये. हो, त्यामुळे फक्त अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून तो काढायचा आहे.
वा, walachi khichadi तयार आहे, जी मला टेस्ट सुद्धा करायची आहे, पण आधी आपले प्रेक्षक साहित्य आणि कृती लिहून घेतील.
walachi khichadi. साहित्य: मोड आलेले कडवे वाल एक वाटी, दोन तास भिजवलेले तांदूळ एक मोठी वाटी, नारळाचे दूध एक वाटी, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या पाच, उभा चिरलेला कांदा एक वाटी, चिंचेचा कोळ एक छोटी वाटी, वाघमारे गोडा मसाला एक चमचा, हळद पाव चमचा, मोहरी एक चमचा, जिरे दीड चमचा, लवंग चार, दालचिनी दोन, बडीसोप एक चमचा, हिंग पाव चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम कुकरमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे, लवंग, दालचिनी, बडीसोप, हिंग बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, उभा चिरलेला कांदा, मोड आलेले कडवे वाल घालून परतून घ्या. नंतर हळद, वाघमारे गोडा मसाला, चिंचेचा कोळ, दोन तास भिजवलेले तांदूळ, मीठ, नारळाचे दूध, आवश्यकतेनुसार पाणी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित एकजीव करून घ्या व झाकण लावून सहा शिट्ट्या करून घ्या. अशा प्रकारे walachi khichadi तयार.
गरम गरम walachi khichadi तयार आहे, ज्याचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलं असेल आणि आता मी ती टेस्ट करणार आहे. वा, गरम गरम खिचडी कोणाला आवडत नाही आणि त्यात वालाची खिचडी आहे त्यामुळे ती पौष्टिकतेकडे जाणारी आहे. आपण तिखटाचा अजिबात वापर केलेला नाहीये तरी सुद्धा एक तो जो तिखटपणा आपल्याला लागतो तेवढी ती खिचडी तिखट झालेली आहे.
स्पेसिफिकली आपण ह्याच्यामध्ये वाघमाऱ्यांचा गोडा मसाला वापरलेला आहे आणि मला असं वाटतं की तो स्वाद तुला कळलाच असेल धनश्री, ते खिचडी खाल्ल्यावरती.
हो, yes, thank you so much. इतकी छान रेसिपी तुम्ही आज आमच्या प्रेक्षकांना दाखवली त्याबद्दल.
Thank you.
मंडळी, आजच्या या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या, आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि त्यासाठी आमचा पत्ता आणि आमचा ईमेल I D सुद्धा लिहून घ्या.
Sugran, saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
आजच्या भागात इथेच थांबतोय. उद्याच्या भागात पुन्हा भेटणारच आहोत. त्यासाठी पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत श्रावण स्पेशल sugran. नमस्कार.